hiiii फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळची मस्त अशी दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि मी आज साडेसहाला कंप्लीट उठलेले. थोडा वेळ मोबाईल बघितला आणि डेलीच्या रुटीनला चालू केलं. तर एक्सरसाइज चालू केली बघा. तर स्टार्टिंगला जेव्हा आपण एक्सरसाइज खूप दिवसातून करतो तर तेव्हा अर्थातच आपल्या हात पाय वगैरे सगळं दुखतं. थोडेसे दिवस, एक चार पाच दिवस किंवा आपण एक आठवडा धरू, जेव्हा आपण स्टार्ट करतो त्याच्यानंतर ना खूप पेन होतं, बॉडी खूप पेन होते आणि मग आपल्याला वाटतं की नको राहू दे. पण स्टार्टिंगला सगळ्यांचंच ते तसं होतं. आता मी पण बघा खूप महिन्यातून मी आता परत एक्सरसाइज करते किंवा योगा वगैरे करते, तर मला सेम तसंच झालं. बॉडी पेन चालू झालेलं, म्हणजे एवढं बॉडी पेन होतं की आपल्याला वाटतं की नको करायला, पण असं नाही करायचं, कंटिन्यू केलं तरच फरक पडेल. तर एक्सरसाइज झाली बघा माझी करून, पंचवीस तीस मिनटं I think मी केली असेल, म्हणजे थोडं थोडं थांबत थांबत मी केली. आणि त्याच्यानंतर आता पाणी ठेवले थोडंसं गरम प्यायला आणि डब्याची तयारी चालू झाली. तर चवळी मी भिजत घातलेली, तर चवळी मग म्हटलं शिजायला ठेवावी, मीठ टाकून चवळी शिजायला ठेवली कुकरला. आणि आता बघा पाणी पिते. तर मला बरेच जण म्हटले की गरम पाण्याने तर वजन कमी होईल. मला तेच काय कळत नाही की पाणी पिऊ का नको गरम, पण छान वाटतंय गरम पाणी पिल्यानंतर. गरम पण म्हणजे कोमट, एकदम कोमट, गरम पण नाही जास्त. तर पाणी पिलं आणि आता बदाम आणि अक्रोड भिजत जे घातलेले ते खाते. ते खाल्ल्यानंतर मग आंघोळ वगैरे, तर आंघोळ वगैरे झाली बघा. आणि मेन पॉईंट जी भाजी चवळीची बनवायची होती त्याला लसूण खोबरं कोथिंबीराचा जो मसाला आम्ही घालतो, म्हणजे सातारकर, बहुतेक सातारकर मला माहीत नाही पण बहुतेक सातारकर तर घालतच असतील, लसूण खोबरं आणि कोथिंबीर ह्याचा मसाला असतोच असतो भाजीमध्ये. तर तोच माझ्याकडे नव्हता आणि मला तो करायला आता तयारी केली मी आणि करून घेते मसाला. तर असा मसाला किंवा शेंगदाण्याचा कूट जे भाजीला लागतं ते ऐनवेळी संपलं ना की खूप गडबड होते आणि अगोदरच करून ठेवलेलं ते बरं पडतं. तर आता पटकन मी थोडासा लसूण वगैरे सोलून मसाला तयार करून घेतला. आणि मग नेहमीप्रमाणे चवळीची म्हणजे अशी सुकीच भाजी करायची होती, थोडंसं पाणी ठेवून टिफिनला देण्यासाठी. तर कांदा चिरला, टोमॅटो चिरला आणि जसं आपण लस मोहरी जिऱ्याची फोडणी देऊन कांदा वगैरे टाकून करतो त्याच त्याच पद्धतीने केली, चटणी मीठ टाकून आणि थोडंसं लसूण खोबरं वगैरे टाकल्यानंतर खूप छान लागतं भाजी, खूप छान लागते ती चवळीची. आणि ही चवळीची जी मी अशी भाजी बनवते ती आदिराजला पण खूप आवडते ही भाजी. मग तो घरी पण खातो, टिफिनला पण नेतो, त्याला खूप आवडते.
तर कडधान्य आता भरलेले आहेत, गेल्या वेळेस संपलेली होती चवळी, त्याच्यामुळे बरेच दिवस केली नव्हती. तर चवळी पण आज खूप छान शिजली. मी जास्त एकसुद्धा शिट्टी नाही केली, थोड्या वेळेस कुकरला लावली होती मीठ टाकून आणि बघा खूप छान शिजले. नाही तर काय काय वेळेला जास्त शिजते, गाळच होतो असं होतं. तर यावेळेस खूप छान शिजली होती. तर मस्त अशी चवळीची भाजी केली. आणि सकाळची किती पण आपण लवकर उठलो तरी गडबड ही हो होऊनच जाते. आणि एक शॉर्ट व्हिडिओ पण त्याला मी व्हॉइस ओव्हर दिला, त्याच्यामध्ये मला खूप वेळ गेला. एक मिनटाचा व्हिडिओ आणि त्याच्यामध्ये खूप सगळं व्हिडिओतलं म्हणजे बोलायचं असतं, त्याच्यामुळे ते परत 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 आपल्याला व्हॉइस ओव्हर त्याला द्यावा लागतो व्यवस्थित, जोपर्यंत येत नाही तोपर्यंत, आणि त्याच्यामध्ये खूप वेळ जातो. तर मी म्हटलं आज लवकर झालं आहे, म्हणजे लवकर उठली आहे, लवकर हे झालं आहे, तर व्हॉइस ओव्हर देऊन ठेवून अपलोड करायला व्हिडिओ. तर शॉर्ट व्हिडिओ पण मी अपलोड केलेला आहे, बघू शकता तुम्ही. अजून बघितला नसेल तर नक्की बघा, आवडला तर नक्की लाईक करा. तर भाजी एका गॅसवर ठेवली, आता भाजी तर झाली आहे, शिजायला ठेवली एका गॅसवर आणि आता मी चपाती बनवून घेते. एका साईडला अंडी पण उकडून घेतलेली मी, तर अंडी पण शिजलेली होती. आणि आता चपाती बनवून घेते. तर चपाती लास्टच्या दोन राहिल्या होत्या तेव्हा मी व्हिडिओ स्टार्ट केला. बघा दोन चपाती केल्या आणि बाकी सगळं झालं होतं. आराध्यासाठी पाणी ठेवलं होतं आंघोळीला आणि दोन तीन वेळा चपाती करत करत मी तिला उठवून पण आले होते, पण ती उठतच नाही. तिला उठवून अक्षरशः बसवलं ना तरी पण ती परत त्याच जागेवर अशी आडवी पडते, एवढं तिला झोप असते. तरी रात्री तिला लवकर झोपवलेलं, तरी पण तिनं के करायचं तेच केलं, म्हणजे लवकर उठतच नाही, तिला अक्षरशः बाथरूममध्ये न्यावं लागतं.
काचेचं कासव आणि हे असं आहे. तर मला इथे मंडळाचा गणपती असतो, त्या मंडळाच्या गणपतीचं म्हणजे त्यांनी संगीत खुर्चीचा कार्यक्रम ठेवलेला, असे भरपूर होते. तर त्या दिवशी संगीत खुर्चीचा कार्यक्रम होता, त्या दिवशी मी पण पार्टिसिपेट केलेला आणि मी त्यात पहिली पहिली आलेली संगीत खुर्चीमध्ये. तर मला हे गिफ्ट मिळालेलं. तर मी असंच बरेच दिवस ना हे गिफ्ट शोकेस म्हणून ठेवलेलं आणि नंतर मग मी एका मैत्रिणीच्या घरी गेल्यानंतर त्यांनी कासव असं, त्यांचं असं नव्हतं काचेचं, वेगळं होतं, त्यांनी तांदळाच्या तांदळामध्ये ठेवलं होतं. तर मी म्हणलं असं ठेवतात का, तर ते म्हणले हा. मग मी म्हटलं माझं पण आहे, मला भेटलेलं, तर मग मंदिरात आपण ठेवू शकतो का, ते म्हणले हा काय नाही, पाण्यात किंवा तांदळाच्या ह्याच्यात ठेवू शकतो. मग तेव्हापासून मी आता हे मंदिरात ठेवते. तर काचेचं असो कसलं पण असो, पण हे माझं पहिलं गिफ्ट म्हणजे काहीतरी म्हणजे हे पहिलं गिफ्ट मिळालेलं आहे. आणि कसलं का असेना, छोटं का असेना, मोठं का असेना, पण ते मिळालेलं आहे. आणि आता मी ठेवते ते मंदिरातच. तर मी पाणी ह्याच्यामध्ये ओतते, पाणी पण ओतायला म्हणजे चांगलं आहे. मग पाणी ठेवते मी याच्यामध्ये आणि मग त्याची पूजा करते.
तर मला माहीत नाही काचेचं ते ठेवतात की नाही, पण मी तर ठेवते. मला सांगा जर कुणी व्हिडिओ बघितला तर ते बरोबर आहे का चुकीचं आहे, कारण काचेची वस्तू आहे ती, असं म्हणजे मला तरी वाटतंय. तर ठेवतात की नाही मला नक्की सांगा कमेंटमध्ये.
तर आराध्याला क्लासला वगैरे सोडल्यानंतरच मला नाश्ता करायला भेटतो आणि नाश्ता वगैरे किंवा देवपूजा अगोदर झाली तर चांगलीच, आज नव्हती झाली, त्याच्या आराध्याला सोडल्यानंतर मग मी देवपूजा करायला घेतली.
एक दारावरती येऊन देतात, म्हणजे येऊन ठेवतात ते. तर दहा रुपये डेलीचे, म्हणजे दहा रुपयाचा हार हा दहा रुपयाचा आहे बघा. तर फुलांच्या ह्याच्यानुसार असतं, कधी जास्त त्यांच्याकडे स्वस्त वगैरे भेटली तर मोठा हार देतात असा, नाहीतर मग छोटा असतो, पण बरं असतं, दहा रुपयाला बरा पडतो. आणि महिन्याचे एकदम पैसे द्यायला देते मी. फुलं पण मिळतात आणि डेलीचा डेली ते देऊन जातात, त्याच्यामुळे बाहेर वगैरे जायची घेऊन यायची काही गरज नाही पडत.
आणि हा देव्हारा खूप छोटा पडतोय, म्हणजे माझ्याकडे ना अशा मूर्ती कमी येते आणि फोटो आपण बोलतो ना कॉपी, तसे त्या प्रकारमध्ये देवांचे फोटो आहेत, त्याच्यामुळे मग ठेवायला जागा आणि हे जरा असं कमी पडतंय. तर शिवा म्हणजे शिवपार्वतीचा एक फोटो आहे, एक महालक्ष्मीचा आणि एक मांढरदेवच्या काळूबाईचा असा आहे. तर मांढरदेवला हे गेले होते तेव्हा मी त्यांना असं हे आणायला लावलेलं, मूर्ती वगैरे आणायला लावलेली, तर त्यांनी हे कॉपी आणली. तर म्हटलं जाऊ दे आता, त्याच्यामुळे ते. आणि फक्त गणपतीचा, कृष्णाचा आणि ह्याचीच मूर्ती आहे, जास्त असे देव वगैरे नाही आहेत माझ्याकडे, तर नॉर्मली आपले. पण हा देव्हारा मी ऑनलाईन मागवलेला आणि खूप छोटा आहे, त्याच्यामध्ये व्यवस्थित सगळं बसत नाही, तर ॲडजस्ट करून मी थोडंफार असं बसवते. आणि ड्रॉवरमध्ये पण खूप सारं सामान बसत नाही, खूप छोटा ड्रॉवर आहे, तर त्याच्यामध्ये थोडं सामान मी ठेवले आणि जे बॉटल वगैरे असतं ते मंदिरावरती ठेवलं आहे. तर बरेच जण असे म्हणतात की मंदिरावरती नाही ठेवायचं सामान वगैरे, पण काय करणार आता, ऑप्शनच नाही आपल्याकडे. तर अगरबत्तीचा पुडा, माचीस आणि फक्त देवाचं तेल वगैरे मी वरती ठेवते, बाकी नाही जास्त काही सामान. तर आदिराज आला आता इथे पूजेसाठी, आता आम्ही पूजा करून घेतो. तर आता डेली मी पूजा करत असले ना की आदिराज येतो, त्याला घंटी वाजवायला आवडते, मग त्याची आंघोळ वगैरे पण होती. कधी कधी फक्त माझी लवकर पूजा होती, हे लोकं उठायच्या आधी, नाहीतर मग आराध्याला दहाला सोडल्यानंतर क्लासला मगच मी पूजा करते. मग तोपर्यंत आधीची पण आंघोळ होते आणि मग तो असतो घंटी वाजवायला आणि त्याला आवडतं. मग जो काय जरी करत असला, बिझी असेल तरी पण येतो पळत पळत, मम्मी माझ्याकडे दे, मम्मी माझ्याकडे दे, मी वाजवतो असं बोलतो आणि मग पाया वगैरे पडतो देवाच्या.
तर चालू झालं बघा, तो वाजवायला लागला. आणि कधी कधी ना खूप वेळ झा लागला ना तर हात दुखतोय म्हणतो, हात दुखतोय मम्मी. मग म्हटलं ना नको दे माझ्याकडे मी वाजवते, ना नको मलाच वाजवायचं आहे असं म्हणतो. थोडा वेळ थांबतो आणि वाजवतो, असं करतो तो.
वाजव. तर बघा एक वाजलाय आणि थोडक्यात सगळं काम झालंय. सगळं म्हणजे आता मशीनला कपडे लावलेत धुवून. आता मशीनला तर नळ बसवून दिलाय पण पाईपच त्याला बसत नाहीये, त्याच्यामुळे मला हातानं कपडे चांगली धुवून मग फक्त सुकवण्यासाठी मी मशीनला लावते स्पिन करायला. आणि आता ती लावली आहेत, एक चादर राहिली आहे ती लावायची परत. आणि बहुतेक सगळं काम झालंय. आता कपडे राहिलेत, कपड्यांच्या घड्या घालायच्यात आणि ते सु-, कपडे सुकत घालायचेत, एवढं काम राहिलंय. आराध्या इथं जेवते, तिला जायचंय स्कूलला, तर आता तिला सोडायचं, मग आता तिची तयारी सगळी करायची, पोनी बांधायची, वेणी वगैरे घालायची, सगळं तिचं करावं लागतं. म्हणजे दोघांचं पण, ती अजून लहान आहे, तिला काय येत नाही. तर मला हा प्रश्न पडतो की बाकीच्या बायकांचं कसं उरकतं एवढ्या लवकर काम, कशा करतात त्या काय माहिती. फक्त हात लावून ते जादू होती की काय आणि काय ते काम होतं त्यांचं काय माहिती. माझं तर नाही होत. साडेबारा एक तर हमखास ठरलेला आहे. मग तुम्ही सकाळी मी कितीला पण उठू दे, अं, आज तर मी साडेसहाला डॉट उठलेले आणि त्याच्यानंतर थोडा वेळ मी मोबाईल वगैरे बघितला आणि त्याच्यानंतर थोडं एक्सरसाइज वगैरे करून मग नंतर रुटीनला लागले. तसं माझं काम चालू आहे, ते आत्तापर्यंत चालू आहे. एक वाजलाय तरी. आदिराजला आत्ता स्कूलमध्ये सोडलंय. तर काय माहीत कसं माणसांची कामं उरकतात. तर आता कपड्यांच्या घड्या घालते आणि पुढे कंटिन्यू करा.
तर ही कालची आहेत बघा कपडे धुतलेली आणि ह्याच्या ह्याच्यातली थोडीफार यूज केली म्हणजे घातलेली आहेत, नाहीतर पूर्ण स्टँड भरलेलं, पूर्ण म्हणजे एकदम गच्च भरलेले एवढी कपडे होती काल. आणि आज पण तेवढीच आहेत. म्हणजे डेलीची माझी खूपच कपडे असतात आमची, काय माहीत कशी. आदिराजची कधी कधी दोन असतात, पण माझी पण दोन दोन असतात, फक्त आराध्याची आणि ह्यांची सिंगल सिंगल असतात. तर आता इथे कपड्यांच्या घड्या वगैरे घालून झाल्या आणि आता आराध्याची स्कूलची तयारी चालू झाली बघा. ती घाल तिने घातलं होतं कपडे, पण उलटे घातले होते, मग त्याच्यानंतर मी परत सरळ केले. कधी कधी ती उरकते तिचं ती, कधी कधी मला उरकायला लागतं, व्यवस्थित वगैरे बघावं लागतं व्यवस्थित तिनं केलं की नाही. पण ती ट्राय तर नक्की करते. पोनी वगैरे अजून तिला बांधता येत नाही, पण बाकीचं सगळं ती करते. तर रेडी झाली, आता आम्ही निघालोय. दीड वाजलाय, तिला सोडायला जाते मी. तर बघा फायनली झाले, आता आम्ही निघालोय.
तर बघा जस्ट येऊन बसले आणि ऊन तर एवढं लागतंय ना बाहेर, आणि आराध्याला खूप लांब आता सोडावं लागतं. तर किती वाजले बघा, एक पन्नास झालेत. आणि अजून आता माझं कपडे सुकत घालायचं एवढंच एक काम राहिलंय. तर आता ते काम करते आणि नंतर जेवण घेते. तर असेच कंटिन्यू राहा.
तर मी बोलले तसे खूप म्हणजे खूप डेलीचेच आमचे खूप कपडे असतात, काय माहीत कसे काय जास्त पडतात. म्हणजे जे आपण किचन वगैरे पुसतो ते रुमाल्स असतात किंवा पाय पुसणे असते, चादर असते, असं करून खूप कपडे होतात. तर ते चादर नाही म्हटलं तरी दोन तीन दिवसांनी बदलावी लागते, ती धुवावी लागते, असं वेगवेगळं असतंच. तर मला एक दोन जण म्हणलेत पण एवढी कपडे असतात का, ही आजचीच कपडे आहेत का दोन दिवसाची कपडे आहेत? तर मी म्हणते आजचीच आहेत, म्हणजे डेलीची आमची एवढी कपडे असतात. आणि आता फायनली मी जेवायला घेतलं, ही पनीरची भाजी आहे, चवळीची आणि चपाती. तर इथे जेवले मी आणि आता बघा सामान आणून असंच होतं, डब्बे सगळे घासून वगैरे ठेवले होते. तर आता मी सामान भरते. दोन तीन दिवस झाले सामान असंच गोणीत पडले आणि ते भरायला काही टाईम नव्हता. तर आता मी म्हणलं आता भरून घ्यावं फायनली. तर सगळं व्यवस्थित भरून ठेवते आणि जे भ डबे भरून जे थोडं थोडं राहतं ते मग मी ते खाली साईडला डबे जे दिसतात जर्मलचे मोठे त्याच्यामध्ये मी ठेवते. आणि आता सगळं एवढं खराब तर नव्हतं झालं कडाप्पा वगैरे, कारण आत्ताच रूम शिफ्ट केली आहे त्याच्यामुळे. तर बघा हे सामान वगैरे मी व्यवस्थित ठेवलं तोपर्यंत तीन वाजले आणि तीन वाजता आदिराज येतो स्कूलमधून, त्याला घेऊन यावं लागतं. तर मग आदीला घ्यायला जाते, त्याच्यानंतर त्याला जेवण वगैरे चारावं लागतं. तर असं माझं सकाळपासून दुपारपर्यंतचं रुटीन चालू असतं. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.